shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक घरामध्ये एक प्रकारची ऊर्जा असते. वास्तूनुसार मुख्य दरवाजाची दिशा सकारात्मक ऊर्जेची हालचाल करण्यास मदत करते, ज्यामुळे घरातील लोक समृद्धी आणि आनंदात राहतात. मुख्य दरवाजाभोवतीचा परिसर स्वच्छ असावा. मुख्य दरवाजाच्या वास्तूनुसार प्रवेशद्वाराजवळ कचरा कुंडी, तुटलेले स्टूल किंवा खुर्च्या ठेवणे टाळावे. त्याऐवजी मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक, ओम, रांगोळी आणि दरवाजाच्या बाहेर ठेवलेल्या फुलांसारख्या दैवी चिन्हांनी सजवावे. सर्वच लोक घरात आणि घराबाहेर कोणतीही नकारात्मक ऊर्जा येऊ नये यासाठी विविध उपाय करत असतात. असे मानले जाते की जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तुमच्या कामामध्ये अडथळे येतात आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळत नाही. घराच्या समृद्धीसाठी वास्तू योग्य असणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर जेव्हा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती वस्तू व्यवस्थित ठेवल्या जात नाही तेव्हा जीवनामध्ये अनावश्यक समस्या निर्माण होऊ लागतात. दुसरीकडे जर काही गोष्टी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठेवल्या गेल्या असतील किंवा दरवाजा उघडताच काही नकारात्मक गोष्टी समोर दिसल्या तर त्याचा तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. प्राचीन काळात लोकांचा असा विश्वास होता की रांगोळीमध्ये काढल्या गेलेल्या कलात्मक चित्रांमुळे शहर आणि गाव धनधान्याने समृद्ध राहतात, तसेच वाईट शक्तीच्या प्रभावापासून सुरक्षित राहतात. याच दृष्टिकोनातून रांगोळी धार्मिक आणि सांस्कृतिक समारंभाच्या वेळी काढण्याची प्रथा सुरू झाली. असं म्हणतात की रांगोळी घरात येणाऱ्या अशुभ शक्तींना घराचा उंबरठा ओलांडू देत नाही. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक लहान लहान गोष्टींना देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. रांगोळी हे देखील शुभ प्रतीक आहे. अतिशय छोटी आणि साधारण गोष्ट म्हणून अनेकदा आपण याकडे दुर्लक्ष करतो, मात्र या रांगोळीला आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये मोठे महत्त्व आहे. रोज रोज नाही, मात्र आपल्या सणावारांना शुभ दिवशी घरात दारासमोर रांगोळी काढली पाहिजे. रांगोळीचेही खूप प्रकार आहेत. सुरुवातीच्या काळात दररोज घरासमोर सकाळी उठून महिला सडा टाकायच्या आणि रांगोळी काढायच्या. रांगोळीमुळे घराची शोभा वाढून त्याला एक वेगळीच चमक मिळत असे. मात्र काळानुसार ही परंपरा मागे पडत चाललेली आहे. आता फक्त दिवाळीचे 5 दिवस आणि दसरा आदी महत्त्वाच्या दिवशी रांगोळी काढली जाते. ज्या घरामध्ये रांगोळी काढली जाते त्या घरामध्ये देवी देवतांचा वास असतो असे मानले जाते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ केंद्रानुसारच्या अशा 2 विशेष रांगोळी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त दिवाळीतच नाही तर अगदी रोज तुम्ही घराबाहेर ही रांगोळी काढावी. जुन्या काळी लोक रोज घराबाहेर ही रांगोळी काढत असत. तर कोणत्या आहेत या 2 रांगोळी, यांचं महत्त्व काय आहे? रोज तुम्हाला या रांगोळी काढणं शक्य नसेल तर अशा कोणत्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढू शकता याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
जर तुम्ही कधी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोट या स्थानी गेला असाल तर तिथे तुम्ही असलेली घरं नक्की बघितलेली असतील. अजूनही तिथे शेणानी सारवलेली अंगण तुम्हाला दिसतात आणि तिथे दररोज अगदी न चुकता या 2 रांगोळी काढल्या जातात, कारण ह्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेल्या रांगोळी आहेत आणि या रांगोळीच्या शुभचिन्हाद्वारे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते.
म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या 2 रांगोळी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, आपली रोजची देवपूजा सुरू करण्यापूर्वीच आपल्याला आपल्या घराचा उंबरठा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती शुभचिन्ह काढायचे आहे, जसं की लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, मध्ये तुम्हाला तारा काढायचा आहे आणि जे विष्णूंना प्रिय आहेत ती शुभचिन्ह उंबरठ्यावरती काढायचे आहेत. बघा, ही शुभचिन्ह उंबरठ्यावर काढलेली असतील तर आपल्या उंबरठ्यावरती कोणी पाय देणार नाही. उंबरठ्याला ओलांडूनच घरामध्ये प्रवेश करावा. पण बऱ्याच जणांना माहिती नसतं तर ते नकळतपणे उंबरठ्यावरती पाय देतात. पण ही रांगोळी जर उंबरठ्यावरती काढलेली असेल ना तर कोणीही उंबरठ्यावरती पाय देत नाही, हा माझा अनुभव आहे. तर पहा, उंबरठ्यावरती तुम्हाला अशा प्रकारे रांगोळी काढायची. आता माझ्या उंबरठ्यावरती मी चांदीची पावलं आणि स्वस्तिक लावलेलं आहे. तुम्ही जर हे लावलेलं नसेल तर तुम्ही हाताने स्वस्तिक आणि पावलं रांगोळीनी काढायची आहेत आणि यासोबतच तुम्हाला गाईची पावलंसुद्धा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर काढायची आहेत. गाईची पावलं तुम्ही उंबरठ्याबाहेर दोन्ही बाजूला काढू शकता किंवा एका बाजूला तुम्ही गाईची पावलं काढा, एका बाजूला तुम्ही लक्ष्मीची पावलं काढा, असंही तुम्ही करू शकता. आणि दोन्ही बाजूला तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. आणि हे शुभचिन्ह काढल्यानंतर यावरती कलर कधीही टाकायचा नाही, यावरती तुम्हाला हळदी कुंकूच अर्पण करायचं आहे. आता स्वामी समर्थ केंद्रानुसार आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर रोजच आपल्याला जी रांगोळी काढायची आहे त्यातील पहिली रांगोळी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला एक पहिले उभी, त्यानंतर आडवी आणि दोन अशा तिरप्या रेषा घ्यायच्या आहेत. आता मला ठिपक्यांची रांगोळी फारशी जमत नाही, तरी देखील मला जशी जमते ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ही माझी सोपी पद्धत आहे, ही मी शिकलेली आहे. तसं ह्या रांगोळीच्या ठिपक्याच्या साहाय्याने पण तुम्ही काढू शकता, पण ही एक अतिशय सोपी ट्रिक आहे जी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आता त्या प्रत्येक रेषेसमोर तुम्हाला 4-4 थेंब काढून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल त्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक आडव्या रेषेसमोर हे असे 4-4 थेंब काढून घ्यायचे आहेत. बघा, ही जी रांगोळी काढायची आहे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर कोणत्या बाजूला काढायची आहे हे देखील मी शेअर करणार आहे, पण त्याआधी ही रांगोळी आपण कशा प्रकारे काढायची हे बघूयात. तर पहा, ही थेंबाची रांगोळी आहे. तर आता सुरुवात कशी करायची, कोणतीही एक रांग पकडायची म्हणजे 4-4 थेंबांची, आणि त्यातील पहिले जे 2 थेंब आहेत ते दुसऱ्या रांगेतील वरून 2 थेंबांना जोडायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला आता मला एक्झॅक्टली तुमच्यासोबत कसं सांगावं हे कळत नाहीये, पण तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय की खालचे 2 थेंब हे दुसऱ्या रांगेतल्या वरच्या 2 थेंबांना अशा प्रकारे जोडत न्यायचे आहेत. यामुळे मग तुमची जी रांगोळी आहे आपोआप तयार होते. तुम्ही बघू शकताय. आता वरच्या 2 थेंबांना खालच्या 2 थेंबाशी मी जोडत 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 जी आहे ती रांगोळी अशा प्रकारे पूर्ण करत आहे.
तर पहा, आता हे सगळे थेंब जे आहेत ते जोडत जोडत तुम्हाला न्यायचे आहेत आणि अशा प्रकारे रांगोळी पूर्ण करायची. आता इथेच ही रांगोळी संपली का? तर नाही, आता रांगोळीमध्ये असलेल्या पाकळ्या पण आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. तर त्या कशा जोडायच्या? तर जे खालचं टोक आहे, खालचा जो थेंब आहे तो खाली अशा प्रकारे जोडायचा आणि वरचं जे टोक आहे ते त्याच्या खालच्या टोकाला जोडायचं. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे तुम्हाला ही रांगोळी जोडायची आहे आणि त्याच्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळी जी टोकं आहेत ती एकमेकांशी जोडायची आहेत. फक्त ही टोकं जोडत असताना जो खालचा थेंब आहे तो आधी जोडायचा आणि मग वरचा थेंब जोडायचा, म्हणजे तुमची जी फुलाची पाकळी आहे ती तयार होते. व्हिडिओ मी मुद्दामच कमी स्पीडमध्ये ठेवलेला आहे, कारण यामुळे काय होईल की मी जी रांगोळी काढत आहे ती एक्झॅक्टली कशा प्रकारे तुम्हाला काढायची आहे हे लक्षात येईल. तर पहा, सगळ्या पाकळ्या मी जोडून घेतलेल्या आहेत आणि ही रांगोळी आपली तयार झालेली आहे. बघा, या रांगोळीचं नाव जे आहे ते आहे गायत्री पद्म. देवी लक्ष्मीला ही अतिशय प्रिय असणारी रांगोळी आहे. ही रांगोळी आपल्या घराच्या बाहेर असेल तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचं आपल्या घरामध्ये आगमन होतं. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान नांदतं, एवढं महत्त्व या रांगोळीला आहे. आधी सांगितल्याप्रमाणे जेही शुभचिन्ह तुम्ही मुख्य प्रवेशद्वारासमोर काढाल त्यावरती नेहमी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता पहिली रांगोळी आपली काढून झालेली आहे. आता त्यानंतर दुसरी रांगोळी आपल्याला काढायची आहे. बघा, याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्याला ही रांगोळी काढायची आहे. तर ही पण थेंबाचीच रांगोळी आहे. ही फारशी मला जमत नाही, तरी देखील मी प्रयत्न केला आहे. माझं काही चुकत असेल आणि ज्या माझ्या मैत्रिणीला ही रांगोळी परफेक्ट येत असेल त्यांना कळेलच की मी ही रांगोळी काढत असताना किती स्ट्रगल केलेला आहे. तर पहा, ही 11 ते 1 अशा थेंबाची रांगोळी आहे. 11 थेंब आपल्याला काढायचे आहेत आणि ते वरच्या दिशेने कमी करत करत न्यायचे आणि खालच्याही दिशेला कमी करत करत आणायचे आहेत. ज्या रांगेमध्ये आपण 11 थेंब काढले होते तिथे सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारे एक आडवी, त्यानंतर 2 तिरप्या रेषा घेऊन अशा प्रकारे एक फूल तयार करायचं आहे आणि त्याच रांगेमध्ये मध्यभागी सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला फूल तयार करायचं आहे. आता वरच्या टोकाला काय करायचं, वरचा एक थेंब सोडून द्यायचा आणि त्यानंतर अशाच प्रकारे एक आडवी रेष, त्यानंतर 2 तिरप्या रेषा घ्यायच्या आणि एक फूल तयार करायचं. आता त्या खालोखाल आपल्याला 2 थेंब सोडायचे आणि परत अशाच प्रकारे आडवी रेष काढायची आणि 2 तिरप्या रेषा काढायच्या आणि इथे या रांगेमध्ये आपल्याला 2 फुलं काढायची आहेत आणि सगळ्यात खालच्या बाजूला एक थेंब खालचा सोडून द्यायचा आणि अशाच प्रकारे फूल काढायचं. सगळी फुलं मी काढून घेतलेली आहेत. आता या फुलाला अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर पहा, ही रांगोळी काढत असताना तुम्हाला प्रॅक्टिस झाली ना की आपोआपच तुम्हाला ही रांगोळी काढता येईल. तर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता त्याप्रमाणे आपल्याला हे फूल तयार करायचं आहे. मध्ये एक एक थेंब जो आहे तो या रांगोळीमध्ये शिल्लक राहतो, त्या थेंबांना आपल्याला सगळ्यात शेवटी जोडायचे, पण ही फुलं आधी आपल्याला पूर्ण करून घ्यायची आणि त्यानंतर ती थेंब जोडायची.
तर पहा, सगळी फुलं मी जोडून घेतलेली आहे. मध्ये एक एक थेंब जे शिल्लक राहिलेले आहेत त्याला अशा प्रकारे आपल्याला जोडायचं आहे. बघा, इथंच माझं बऱ्याचदा चुकतं, कारण ही रांगोळी मला थोडीशी अवघड वाटते काढायला आणि थोडा जरी आकार चुकला की सगळी रांगोळी चुकते, म्हणून थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला ही रांगोळी काढावी लागते. तर सगळी रांगोळी माझी काढून झालेली आहे आणि या रांगोळीचं नाव आहे लक्ष्मी पद्म रांगोळी. तर ह्या दोन्हीही रांगोळी म्हणजेच गायत्री पद्म आणि लक्ष्मी पद्म या दोन्हीही रांगोळींवरती तुम्हाला हळदी कुंकूच अर्पण करायचं आहे. जर तुम्ही खाली कलर टाकलेला असेल तरी देखील यावरती हळदी कुंकू अर्पण करायला विसरायचं नाही. आता गायत्री पद्म ही रांगोळी जी आहे ती आपल्या हाताच्या उजव्या बाजूला, ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू आणि लक्ष्मी पद्म ही रांगोळी आपल्या हाताची डावी बाजू या भागामध्ये ह्या दोन रांगोळी काढायच्या आहेत. ह्या दोन्ही रांगोळी ज्या आहेत त्या स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर असायलाच हव्यात. या दोन रांगोळी तुमच्या घराच्या बाहेर काढलेल्या असतील ना तर तुम्हाला याचा खूप लाभ होतो. आता बघा, ज्यांच्या घराच्या समोर एवढी पुरेशी जागा नाही की या दोन रांगोळी बसू शकतील, अशा वेळेस त्यांनी काय करायचं, फ्लॅट सिस्टीम असते आणि अगदी थोडीशीच जागा घराच्या समोर असते. मग अशा वेळेस ना तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा तुम्ही एखाद्या रांगोळीच्या साच्याच्या दुकानात गेलात तर तिथे तुम्हाला हे छोटे छोटे साचे मिळतील. तिथे तुम्ही गायत्री पद्म आणि लक्ष्मी पद्म या नावाने रांगोळीचे साचे मागवू शकता. केंद्रात तुम्हाला हे सहज मिळून जातील, तिथून तुम्ही आणू शकता. खूप कमी जागेमध्ये हे साचे बसतात आणि ही रांगोळी तुम्हाला रोजच्या रोज तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर काढता देखील येईल. तर अशा पद्धतीने गायत्री पद्म आणि लक्ष्मी पद्म ह्या दोन रांगोळी तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रानुसार आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रोज काढायच्या आहेत. बघा, हे साचे जर आपण वापरले ना तर अगदी कमी जागेमध्ये ही रांगोळी काढली जाते आणि आपण सणावारांना आपण काही फुलांची रांगोळी काढतो किंवा इतर मोठ्या डिझाईनच्या रांगोळी काढतो तर ती रांगोळी काढण्यासाठी सुद्धा पुरेशी जागा आपल्या घराच्या समोर राहते. तर रांगोळी कशा प्रकारे काढायची हे तुमच्या लक्षात आलेलंच आहे. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू गायत्री पद्म, आपल्या हाताची डावी बाजू लक्ष्मी पद्म. पण आपण ज्यावेळेस घरातून बाहेर पडत असतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू लक्ष्मी पद्म आणि आपल्या हाताची डावी बाजू गायत्री पद्म. आणि उंबरठ्यावरती हे शुभचिन्ह रोजच्या रोज काढायचे आहेत. बघा, उंबरठा लाकडाचा असो किंवा फरशीचा असो, हे शुभचिन्ह तुमच्या उंबरठ्यावरती असायलाच हवे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.